Thackeray बंधू एकत्र येणार, राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव, म्हणाले, आमच्यातले वाद किरकोळ. राज्याच्या राजकारणातून एक सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना युतीसाठी प्रस्ताव पाठवला आहे. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी एकत्र येण्यामध्ये काहीच चुकीचे नाही, असं म्हणत उद्धव ठाकरेंना राज ठाकरे यांनी युतीचा प्रस्ताव पाठवला आहे. महेश मांजरेकर यांना वास्तव में ट्रुथ या दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरे यांनी याबाबतची माहिती दिली. महाराष्ट्रातील ठाकरे बंधू अर्थात राज आणि उद्धव एकत्र येणार का, असा सवाल गेल्या अनेक वर्षापासून विचारला जात आहे. सध्याच्या किचकट राजकीय समीकरणात आता राज आणि उद्धव एकत्र यावेत अशी इच्छा व्यक्त केली जात असताना आता राज ठाकरे यांनी दिलेल्या एका मुलाखतीत मोठं वक्तव्य केलं आहे. आमच्यातील वाद, भांडणं छोटी आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे, त्यासाठी एकत्र यायला हरकत नाही, असं राज ठाकरे यांनी मुलाखतीत म्हटलं आहे. पुढे बोलताना राज ठाकरे म्हणाले, कुठल्याही गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडणं किरकोळ. महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आहे. मराठी माणसांच्या अस्तित्वासाठी बाकी सगळ्या गोष्टी क्षुल्लक आहेत. आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे. एकत्र येणं आणि एकत्र राहणं फार कठीण आहे असं मला वाटत नाही. माझ्या इच्छेचा आणि स्वार्थाचा प्रश्न नाही, असं राज ठाकरे यावेळी म्हणाले. यावर आता उद्धव ठाकरेंकडून काय प्रतिक्रिया येते याकडे सर्वांच्या नजरा खिळल्या आहेत.